राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे. काय सांगाल?
मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं काम अत्यंत मनापासून केलं. जवळपास 8 वर्ष होत आली. आमदार जे कधी नव्हते निवडून आले तेवढ्या आमदारांची संख्या वाढवली. एकच खासदार कायम असेल, एकाचे 2 खासदार झाले. ठीक आहे, सगळं काही नेत्यांमुळे जरी झालं असलं तरी संघटना म्हणून आमचं सुद्धा थोडंसं खारीचा वाटा त्यामध्ये होता. आणि मग या सगळ्या उद्याच्या स्थानिक निवडणुकात सर्वत्र फिरत असताना या जिल्ह्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरपालिका, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था याव्यात म्हणूनही सगळीकडं आत्ता दिवाळीच्या आधीपासून सगळीकडं प्रयत्न करतोय, फिरतोय. असं असताना Indapur नगरपालिका ही माझी नगरपालिका आहे. मी इथं गावचा इथला रहिवासी आहे. माझी भूमिका एवढीच होती की इथं तुम्हाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देताना जे आपले जे ज्यांनी भरणेमामाचंच काम अनेक वर्षापासून केलंय आणि भरणेमामांचेच लाडके, हे अशाच एखाद्या उमेदवाराला आपण उमेदवारी देऊ, सामान्य असू द्या, निवडून आणू. ते निवडून आणण्याची माझी ते क्षमता इथं आहे. राजकारण आता बदललंय. मागच्या वेळेला ज्या लोकांच्या मी हर्षवर्धन पाटलांच्या ताकदीवरती समोरचा मनुष्य निवडून आला होता, आज तो मनुष्य मला जर म्हणतोय की तुम्ही द्याल ते उमेदवार घड्याळावरती दिला तरी चालेल, मी त्याला पाठिंबा देतो, निवडून आणू. ही गोष्ट मी वरती सगळ्यांना सांगितल्यानंतर, समोरच्यांना सांगितल्यानंतर यांना ती पटत नव्हती. वर तुम्ही इथं वरती जसं सगळ्यांना एकत्र घेऊन कुठलाही पाठिंबा कोणाला घेऊन सरकार करताय, तर इथं त्यांचं म्हणणंच नव्हतं, ते घड्याळावरती पाठिंबा द्यायला तयार होते. म्हणजे
तुम्हाला डावलून शहांना उमेदवारी दिली.
मला डावलण्याचा विषय नाही, मला नगराध्यक्ष व्हायचं नव्हतं पहिली गोष्ट. पण जो मनुष्य आज या क्षणापर्यंत पक्षात नाही त्याला पक्षात घेऊन तुम्ही उद्या उमेदवारी देणार, आणि ज्यांनी तुमच्यासाठी काबाड कष्ट केले 20-20 वर्ष, आज तुम्ही मिनिस्टर आहात या पोरांच्या त्यागामुळे आहात, त्यांचं काय करायचं ते सोडून अशा पद्धतीनं कार्यकर्ता राहतो का? संघटना टिकते का? आणि ही संघटना उद्या संपली तर तुम्ही उद्या तिथं नेते दिसणार आहे का? हे याचं कोणी गणितच मांडणार नसेल. आणि किती अंतकरणापासून सांगितलं तर ह्यांना काहीतरी ह्यांचं भांडण पडलंय, त्यांचं भांडण, सगळ्याचे अन्याय सहन करून इथपर्यंत आलोय मी. मला नाही काय वाटत कोणाचं, मला काहीच नको होतं ना अध्यक्षपद नव्हतं, ते म्हणले महामंडळ मला काही नको होतं. सन्मान, आत्मसन्मान प्रामाणिक कार्यकर्त्याचा कुठंतरी ठेवा. त्या आम्ही काय स्वतःसाठी करत होतो.
तुमची भूमिका ठाम आहे राजीनामा.
भूमिका ठाम आहे. उद्या मी माझ्या पक्षाचा जे आजपर्यंत काम केलं त्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात माझीच उमेदवारी आहे, तर माझी नैतिकता मला असं सांगते की या ठिकाणी आपण राजीनामा देऊनच पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे जिल्हाध्यक्षपदाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण मी या ठिकाणी राजीनामा देतोय.